म्हणजे नाटक राहत होते. आम्ही लहान असताना तुम्ही पाहिले असेल, पाचला लागायचं, रामायण लागायचं, श्रीकृष्ण लागायचं आणि साईबाबा लागायचं. हे रामानंदाजी यांनी हुबेहूब छबी उमटवलेली आहे. त्यात ते गीतेमध्ये उपदेश करतात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला. अर्जुनाला उपदेश करताना ते एक कवीनं गायलेलं आहे त्या रामानंद सागरमधले.
चार दिनों की प्रीत जगत में, चार दिनों के नाते.
अरे या जगात फक्त फक्त 4 दिवसाचं नातं आहे, 4 दिवसाची प्रीत आहे, 4 दिवसाचं प्रेम आहे.
चार दिनों के प्रीत जगत में, चार दिनों के नाते. पलके के पर्दे पड़ते, सब नाते मिट जाते. घर के स्वामी के जाते.
ज्यावेळेस माणूस मरतो ना, त्याला घराच्या बाहेर काढतात, मशानात नेतात.
घर के स्वामी के जाते ही घर की शुद्धि कराते.
महाराज एवढंच नाही, या जगामध्ये जे स्वतःला म्हणत असेल ना की माझे आहेत, माझे आहेत, म्हणून त्याला सांगतात ते,
जिनकी चिंता में तू जलता, वो ही तेरी चिता जलाते. जिन पर रक्त बहाए जल सम,
ज्यांच्यासाठी तू पाण्यासारखं रक्त वाहलं आयुष्यभर, ते काय करतात?
जिन पर रक्त बहाए जल सम, जल में वही बहाते.
हेच तुझे अस्थि पाण्यात सोडतात. म्हणून माणसाने या नात्याचा सर्व मोह तोडून महाराज म्हणतात माणसाने देवाच्या भजनात लागावं.